कुंडल येथील जैन मंदिरातील मूर्तींची मोडतोड ही केवळ धार्मिक विश्वासाचीच धिंड काढत नाही, तर ते संपूर्ण जैन व बहुजन समाजाच्या शांततेला धक्का देणारी आहे, असं अध्यक्ष भालचंद्र पाटील म्हणाले. या प्रकरणी दक्षिण भारत जैन सभा व मंदिर कमिटीच्या मागणीनुसार स्थानिक पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. आम्ही या प्रकरणात दोषींना लवकरात लवकर पकडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत. कोणतीही गडबड सहन केली जाणार नाही, असं निवेदन स्वीकारताना अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर म्हणाल्या. धार्मिक स्थळांवरील हल्ले समाजातील एकता आणि सामंजस्याला हानिकारक ठरू शकतात. या पार्श्वभूमीवर जैन मंदिरांचं संरक्षण करण्यासाठी अधिक कठोर उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याचं भालचंद्र पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाले. यावेळी चेअरमन रावसाहेब पाटील यांनी सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या अशा घटना घडू नयेत यासाठी तातडीने कायदेशीर कारवाई करावी असं सांगितलं. निवेदन देताना शिष्टमंडळात सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, महामंत्री प्राध्यापक एन डी बिरनाळे, सौ स्वरूपा यड्रावकर, अंजली कोले, अनिता संजय पाटील, छाया कुंभोजकर, सुरेखा मुंजाप्पा, सुनीता चौगुले, मंगल चव्हाण, सचिन पाटील, अजितकुमार बिरनाळे आदी सहभागी झाले होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
झरी पार्श्वनाथ कुंडल येथे आमचं जैन मंदिर आहे. खरं तर तसं ते खूप जुनं आहे मंदिर, तीर्थक्षेत्र म्हणूनच तिथं ओळखलं जातं आहे. अशा मंदिराच्या काही समाजकंटकांनी येऊन मूर्तीत भंग करण्याचा प्रकार जो केला आहे तो निंदनीय आहे आणि खरोखर तर जैन समाजाला एक द्वेष पसरवण्याचा प्रकार जो चालला आहे तो खरोखरच वाईट आहे. आज ह्या क्षेत्रावरती बरीच लोकं आणि बऱ्याच ठिकाणाहून सिद्धक्षेत्र असल्यामुळे येत असतात, दर्शन घेत असतात. ती जागा जी आता आहे ती फॉरेस्ट खात्यामध्ये असल्यामुळं आम्हाला फक्त मंदिरासाठी आणि जाण्या येण्याच्या रस्त्याचे तिथं नियोजन केलेलं आहे. तिथं लाईटची सोय नाही आहे, कारण तिथल्या <clears throat> त्या दा जंगल अधिकाऱ्यांनी सांगितले की इथं लाईट लावायची नाही वगैरे, त्यामुळे तिथं लाईटची सोय नसल्यामुळं आणि सगळ्या गोष्टी तिथं आठवड्यातनं एकदा पूजेला जात असल्यामुळं जो कोणी समाजकंटकांनी ती मूर्ती भंग करण्याचा प्रयत्न केला आहे तो निंदनीय प्रकार आमच्या समाजाला उद्वेग करण्यासारखा आहे. आमचा समाज शांतताप्रिय आहे आणि कुणीही करत असताना ह्याचा विचार करायला पाहिजे की हे मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये जे काही इतक्या वर्षापासून परंपरेने चाललं आहे तिथं समाज आमचा जरी कमी असला तर सगळा बहुजन समाज त्या चांगल्या पद्धतीनं त्या मंदिराचं रक्षण करणं, त्या मंदिरावरती जाणं येणं असणं आणि चांगल्या सोयी करून देणं, तिथले आमदार असू दे, तिथले प्रतिनिधी असू दे, ते चांगल्या पद्धतीनं करत असताना असा जो निंद्य प्रकार झाला आहे तो खरोखर चुकीचा आहे. या पोलीस स्टेशनला पण आम्ही नाही तर त्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे.
आणि समाजातल्या ह्या अशा गोष्टीसाठी जे निवेदन दिले ते पोलिसांनी सुद्धा त्याच्यावरती योग्य ती का कारवाई करावी. जो कोणी हा गुन्हा केला आहे त्याला शोधून काढलं पाहिजे, अशी आमची दक्षिण भारत जैन सभेतर्फे सुद्धा मागणी आहे. आणि हे लवकरच त्याचा सोक्षमोक्ष लागेल आणि जो कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे तो माणूस लवकरच आम्हाला उजेडात येईल असं या निमित्तानं वाटतंय. आमचं शासनावरती आणि सरकारवरती पूर्ण विश्वास आहे की ह्या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन त्या माणसाला शोधून काढलं जाईल असं मला वाटतं.